राम राम मंडळी. महाराष्ट्र आणि कुस्तीचं नातं हजारो वर्षांचं आहे. गावोगावी तालमी, आखाडे हे आपल्या संस्कृतीचे अविभाज्य घटक आहेत. यात्रा जत्रा असो, मेळावे असो किंवा क्रीडा महोत्सव असो, तिथं कुस्तीला नेहमीच मानाचं स्थान मिळालेलं आहे. महाराष्ट्राने देशाला अनेक दिग्गज मल्ल दिले, जे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरही गौरव मिळवून आले आहेत. इतकंच काय, महाराष्ट्र केसरी हा किताब केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित असला तरी त्यातून अनेक पैलवान तयार होऊन पुढे भारत केसरी, हिंद केसरी, आंतरराष्ट्रीय पैलवान तसेच ऑलिम्पिक पातळीपर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीत जेव्हा कुस्ती संघटनेला मतदानाचा अधिकार नाकारण्यात आला, तेव्हा ही बाब केवळ प्रशासकीय निर्णय न राहता भावनिक प्रश्न बनलाय. तर मंडळी, गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्र कुस्ती संघटनेत गटबाजी वाढत गेली. एकीकडे अधिकृत कार्यकारिणी असल्याचा दावा करणारा गट, तर दुसरीकडे स्वतंत्र निवडणूक घेतल्याचा दावा करणारा गट. हे वाद इतके वाढले की अखेर न्यायालयात जावं लागलं. न्यायालयीन वाद प्रलंबित असताना महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन समोर मोठं संकट आलं. जर एका गटाला मतदानाचा अधिकार दिला असता तर दुसरा गट कोर्टात जाऊन निवडणूक रोखून धरण्याची प्रक्रियेत सहभागी झाला असता. म्हणूनच न्यायप्रविष्ट वाद असलेल्या संघटना मतदानातून वगळायच्या असा निर्णय महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशननं घेतला. त्यामुळे कुस्तीबरोबरच कबड्डी, बॉक्सिंग, जलतरण, हँडबॉल यासारख्या संघटनाही बाहेर फेकल्या गेल्या. नियमांच्या आणि कायद्याच्या दृष्टीनं पाहिलं तर हा निर्णय योग्य वाटतो, कारण न्यायालयीन वाद संपेपर्यंत एका गटाला प्राधान्य देणं चुकीचं ठरलं असतं. निवडणुकीसमोर प्रश्नचिन्ह आलं असतं आणि संपूर्ण प्रक्रिया वादग्रस्त झाली असती. त्यामुळे प्रशासनाच्या सुरक्षेसाठी कुस्तीला बाजूला करणं भाग होतं. पण इथं मोठा प्रश्न निर्माण होतो, खेळाडूंचा काय दोष आहे यात? गावोगावी पैलवान रात्रंदिवस मेहनत घेतात, पण त्यांच्या संघटनेतील नेत्यांच्या गटबाजीमुळे संपूर्ण खेळ बाजूला फेकला जातो. हा अन्यायच आहे. महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन ही राज्यातील क्रीडा विश्वाची सर्वोच्च संघटना आहे.
तिथं जर कुस्तीचं प्रतिनिधित्वच नसेल तर पैलवानांचा आवाज कोण ऐकणार? हजारो तरुण खेळाडूंचं भविष्य कोण ठरवणार? यावर उपाय काय असू शकतो? एका बाजूला न्यायालयीन वाद सुरू ठेवले तरी चालतील, पण दरम्यानच्या काळात राज्य सरकार किंवा राष्ट्रीय क्रीडा महासंघानं मिळून एखादी अंतरिम समिती अथवा अस्थायी समिती नेमायला हवी होती, जी केवळ कुस्तीचं प्रतिनिधित्व करेल, पैलवानांचा आवाज महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन पर्यंत पोहोचवेल, निवडणुकीत पोहोचवेल. कारण खेळाडू आणि परंपरा यांना शिक्षा देणं योग्य नाही. नेत्यांच्या राजकारणाचा फटका खेळाडूंनाच बसतो, हे आज पुन्हा सिद्ध झालं. कुस्तीला मतदानाचा अधिकार मिळाला नाही याचा दीर्घकालीन गंभीर परिणाम असू शकतात. आज जर खेळाडूंना वाटलं आपला खेळ दुर्लक्षित होतोय, तर नवीन पिढी या खेळाकडे पाठ नक्कीच फिरवेल. आधीच क्रिकेट आणि फुटबॉल सारखे खेळ चमकदार आहेत. पैलवान मात्र शेतात राबून आपलं करिअर कुस्तीच्या आधारे टिकवून ठेवतात. अशा वेळी प्रशासनानं जर कुस्तीला न्याय दिला नाही तर महाराष्ट्राच्या कुस्ती संस्कृतीतला हा सर्वात जुना खेळ हळूहळू मागे पडू शकतो. थोडक्यात सांगायचं झालं तर कुस्तीला मतदानातून वगळणं नियमांच्या दृष्टीनं योग्य आहे, पण परंपरा आणि खेळाडूंच्या दृष्टीनं मात्र चुकीचं आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीत कुस्ती ही फक्त खेळ नाही, तर अस्मिता आहे, स्वाभिमान आहे. त्यामुळे भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी प्रशासनाने गटबाजीला वाव न देता खेळाडूंचं हित जपणारी स्पष्ट धोरणं आखणं अत्यावश्यक आहे. धन्यवाद.